C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्यावरून बुलढाण्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानशी केल्याचा आरोप करत भाजपाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे यांनी पत्रकार परिषदेत प्रतिक्रिया देताना हे वक्तव्य निंदनीय असल्याचे सांगितले. शिवरायांविषयी अशा प्रकारची तुलना करणे महाराष्ट्राच्या भावनांचा अपमान असल्याचा आरोप त्यांनी केला. संबंधित वक्तव्याबद्दल सपकाळ यांनी हिंदू समाजाची माफी मागावी, अन्यथा भाजप तीव्र आंदोलन उभारेल असा इशाराही त्यांनी दिला. या प्रकरणामुळे जिल्ह्यात राजकीय आरोप प्रत्यारोपांना उधाण आले असून विविध संघटनांकडूनही प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान या वादावर काँग्रेसकडून अधिकृत भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जय शिवराय. काँग्रेसचे वाचाळवीर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन उर्फ बंटी सपकाळ यांनी काल आमचे हिंदूंचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना क्रूर शासक आणि ज्यांनी हजारो हिंदूंची कत्तल केली अशा टिपू सुलतानसोबत केली. खऱ्या अर्थाने ही निंदनीय आणि तेवढीच निषेधार्ह बाब आहे. आता या त्यांच्या वक्तव्यावरून असे असं लक्षात येते की हे हर्षवर्धन सपकाळ हे निजामाची वैचारिक अवलाद आहे आणि अशा अवलादीला खऱ्या अर्थाने कबरेमध्ये गाडण्याची गरज आहे. त्यांनी जर कधी या हिंदूंची माफी नाही मागितली या वक्तव्यावर तर नक्कीच त्यांची आम्ही कबर खोदल्याशिवाय शांत बसणार नाही. जय हिंद, जय शिवराय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.